नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. एक ते पाच तारीख या आठवडाभरात बाजाराची कामगिरी कशी होती हे पाहूयात. एक ते पाच तारखेच्या आठवड्यामध्ये निफ्टी तीनशे तेरा पॉईंट दोन अंकांच्या वाढीसह चोवीस हजार तीनशे चोवीसवर बंद झाला. आठवडाभरात सेन्सेक्सने ऐंशी हजार तीनशे ब्याण्णव पॉईंट चौसष्ट आणि निफ्टीने चोवीस हजार चारशे एक ही आतापर्यंतची सर्वोच्च पातळी गाठली आहे. आठवडाभरात B S E mid cap तीन टक्के आणि स्मॉल कॅप चार टक्क्यांनी वधारला आहे, तर लार्ज कॅप निर्देशांक एक पॉईंट पाच टक्क्यांनी वाढला आहे. तिन्ही निर्देशांक चार जुलै रोजी त्यांच्या आतापर्यंतच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचले. सर्वाधिक वाढ निफ्टी I T क्षेत्रात दिसून आली. आठवड्यात निर्देशांक चार पॉईंट तीन टक्क्यांनी वाढला, तर निफ्टी फार्मा निर्देशांक तीन पॉईंट सहा टक्क्यांनी वाढलाय. मीडिया निर्देशांक दोन पॉईंट सात टक्क्यांनी आणि तेल आणि वायू निर्देशांक दोन पॉईंट सहा टक्क्यांनी वाढलाय. एक ते पाच तारखेच्या आठवड्यात एफ आय आयने सहा हजार आठशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या स्टॉकची खरेदी केली, तर डोमेस्टिक गुंतवणूकदारांनी म्हणजेच डी आय एने तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांची इक्विटी विकली. आठवड्यात शंभरहून अधिक स्टॉकने दहा टक्के किंवा त्याहून अधिक वाढ नोंदवली. पंचवीस पेक्षा जास्त स्टॉक्स वीस टक्क्यांहून अधिक आणि आठ स्टॉक्स तीस टक्क्यांहून अधिक वाढले. आठवड्यात जी एम ब्रुअरीजमध्ये बेचाळीस टक्के वाढ झाली. रेफेक्स इंडस्ट्रीजमध्ये पस्तीस टक्के, वरांडा लर्निंगमध्ये पस्तीस टक्के, माझगाव डॉकमध्ये तेहतीस टक्के, ओकार्डमध्ये बत्तीस टक्के, राणे होल्डिंगमध्ये बत्तीस टक्के, एजीआय ग्रीन पॅकमध्ये एकतीस टक्क्यांहून अधिक आणि रोटोपंप्समध्ये एकतीस टक्के इतकी वाढ झाली आहे. बंधन बँक. बंधन बँकेचे सध्याचे एम डी आणि सीईओ चंद्रशेखर घोष यांच्या निवृत्तीनंतर बँकेने रतनकुमार केश यांची दहा जुलै दोन हजार चोवीस पासून व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच एम डी आणि सीईओ म्हणून नियुक्ती केली जाणार असल्याचे सांगितले. बँकेने एका निवेदनात म्हटले आहे की रतनकुमार केश यांच्या नियुक्तीला संचालक मंडळाने सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत मान्यता दिली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनेही ह्या नियुक्तीला मान्यता दिली आहे. टाटा स्टील. टाटा स्टीलने शनिवारी पहिल्या तिमाहीतील उत्पादन आणि वितरणाची आकडेवारी जाहीर केली. हे आकडे Tata Steel India, Tata Steel Netherland, Tata Steel U K आणि टाटा स्टील थायलंडचे आहेत. टाटा स्टील इंडियाच्या क्रूड उत्पादनात गेल्या वर्षीच्या तुलनेत पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे. तथापि देखभाल बंद झाल्यामुळे मार्च तिमाहीच्या तुलनेत व्हॉल्यूम कमी झाला आहे. पहिल्या तिमाहीतील वितरण व्हॉल्यूमचे आकडे आतापर्यंतचे सर्वोच्च आकडे आहेत. देशांतर्गत डिलिव्हरी वाढल्यामुळे टाटा स्टील इंडियाच्या डिलिव्हरी गेल्या वर्षीच्या तुलनेत तीन टक्के अधिक आहेत. शुक्रवारी टाटा स्टीलचा स्टॉक एक टक्क्यांच्या घसरणीसह एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. टाटा स्टीलच्या स्टॉकने गुंतवणूकदारांना एका वर्षात पंचावन्न टक्के परतावा दिलाय. त्याचवेळी दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत हा स्टॉक पंचवीस टक्क्यांनी वाढलाय. स्टॉकने तीन महिन्यात सात टक्के इतका परतावा दिलाय. अरविंद लिमिटेड. गारमेंट आणि ॲपेरल सेगमेंटमधील कंपनी अरविंदने गेल्या आर्थिक वर्षासाठी अंतिम आणि विशेष लाभांशासाठी रेकॉर्ड डेट एकोणीस जुलै दोन हजार चोवीस ही निश्चित केली आहे.
कंपनीने ही माहिती शनिवारी दिली आहे. कंपनीने तीन पॉईंट पंच्याहत्तर रुपये प्रति शेअर अंतिम लाभांश म्हणजे इंटरिम डिव्हिडंड आणि एक रुपये विशेष लाभांश म्हणजे स्पेशल डिव्हिडंड त्यांच्या गुंतवणूकदारांना जाहीर केला आहे. म्हणजेच गुंतवणूकदारांना प्रति शेअर चार पॉईंट पंच्याहत्तर रुपये मिळतील. कंपनीच्या म्हणण्यानुसार सहा ऑगस्ट रोजी किंवा त्यानंतर गुंतवणूकदारांना लाभांश दिला जाईल. शुक्रवारी अरविंद लिमिटेडचा शेअर एक टक्क्याहून अधिक वाढीसह तीनशे नव्वद पॉईंट सात रुपयांच्या पातळीवर बंद झाला. अरविंद लिमिटेडचा हा स्टॉक मल्टीबॅगर स्टॉक ठरलाय. स्टॉकचा तीन वर्षाचा परतावा तीनशे बावन्न टक्के इतका आहे. त्याचवेळी गुंतवणूकदारांना एका वर्षात स्टॉकमध्ये एकशे त्र्याऐंशी टक्के परतावा मिळालाय. दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत स्टॉकने एकोणपन्नास टक्के परतावा दिलाय. तीन महिन्यात स्टॉक एकोणतीस टक्क्यांहून अधिक वाढलाय. एका महिन्यात स्टॉक तेरा टक्क्यांनी वाढलाय. मार्च तिमाहीत कंपनीचे सेल्स म्हणजेच कंपनीची विक्री गेल्या वर्षीच्या तुलनेत दहा टक्क्यांनी वाढून दोन हजार चौऱ्याहत्तर कोटी रुपये झाली आहे. तर नफा दरवर्षी दोन टक्क्यांनी वाढून नव्याण्णव कोटी रुपये इतका झालाय. कच्च्या तेलाच्या किमती वाढण्याचा ट्रेंड कायम आहे. डब्ल्यू टी आय आणि ब्रेंट क्रूड या दोन्ही कंपन्यांनी यावर्षी आतापर्यंत दहा टक्क्यांहून अधिक वाढ नोंदवली आहे. बाजारातील तज्ज्ञांच्या मते किंबहुना हिवाळ्याच्या हंगामात जगभरातील थंड भागात इंधनाची मागणी वाढते आणि पुरवठ्यात घट होण्याची परिस्थिती आहे. त्यामुळे किमती कमी होण्याची आशा नाही. ही बातमी भारतासाठी नकारात्मक आहे, कारण देशातील बहुतांश क्रूड परदेशातून खरेदी केला जातो. अशा स्थितीत किमती वाढल्याने देशावरील आर्थिक बोजाही वाढणार आहे. मात्र दुसरीकडे नैसर्गिक वायूच्या किमतीत घट झाली आहे. दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत किमती सात पॉईंट पाच टक्क्यांनी कमी झाल्या आहेत. युनियन बँक युनियन बँकेने दोन हजार चोवीसला संपलेल्या पहिल्या तिमाहीचे बिझनेस अपडेट जारी केले. बँकेचे म्हणणे आहे की मागील तिमाहीच्या तुलनेत तिच्या एकूण ठेवींमध्ये शून्य पॉईंट बावीस टक्क्यांनी वाढ झाली आहे, जी बारा पॉईंट चोवीस लाख कोटी रुपये इतकी आहे. गेल्या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीच्या तुलनेत हे प्रमाण आठ पॉईंट बावन्न टक्के अधिक आहे. युनियन बँकेची जागतिक एकूण प्रगती मागील तिमाहीच्या तुलनेत शून्य पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून नऊ पॉईंट बारा लाख कोटी रुपये झाली आहे. गेल्या वर्षीच्या याच तिमाहीच्या तुलनेत अकरा पॉईंट सेहेचाळीस टक्के वाढ झाली आहे. दरम्यान बँकेच्या चालू बचत खात्यात म्हणजेच कासा ठेवी तीन पॉईंट नव्याण्णव लाख कोटी रुपये होत्या, जे मागील तिमाहीच्या तुलनेत दोन पॉईंट एकोणसाठ टक्के कमी आहे. मात्र गेल्या वर्षीच्या पहिल्या तिमाहीच्या तुलनेत हे प्रमाण तीन पॉईंट शहात्तर टक्क्यांनी अधिक आहे. गेल्या महिन्यात बँकेच्या नियामक मंडळाने दहा हजार कोटी रुपयांपर्यंत निधी उभारण्याच्या योजनेला मान्यता दिली. गेल्या महिन्यात कंपनीने सांगितले होते की तिच्या संचालक मंडळाने दहा हजार कोटी रुपयांपर्यंत निधी उभारण्याच्या योजनेला मान्यता दिली. ह्यामध्ये public issue, right issue, private placement आणि प्रेफरन्शियल अलॉटमेंट अशा विविध माध्यमांद्वारे सहा हजार कोटी रुपयांचे भागभांडवल उभारणे समाविष्ट आहे. शुक्रवारी युनियन बँकेचे शेअर शून्य पॉईंट शून्य पंधरा टक्क्यांच्या वाढीसह एकशे पस्तीस पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाले. गेल्या एका वर्षात स्टॉकमध्ये सत्तर पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांनी वाढ झाली आहे. टोरेंट पॉवर टोरेंट पॉवरने निधी उभारण्यासाठी आपल्या भागधारकांकडून मंजुरी मागितली आहे. कंपनीची इक्विटीद्वारे पाच हजार कोटी रुपये उभारण्याची योजना आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार तीस जुलै रोजी होणाऱ्या एजीएम बैठकीत मंजुरीसाठी प्रस्ताव शेअरधारकांसमोर ठेवला जाईल. कंपनीने शुक्रवारी शेअर बाजाराला ही बातमी दिली आहे. शुक्रवारी टोरेंट पॉवरचा शेअर शून्य पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार पाचशे दोन पॉईंट पंधरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला. टोरेंट पॉवर ह्या शेअरचा तीन वर्षाचा परतावा दोनशे बावीस टक्के इतका आहे. एका वर्षाचा परतावा एकशे सत्तेचाळीस टक्के, तर दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत शेअरने एकसष्ट टक्क्यांहून अधिक परतावा दिला आहे. मात्र अल्पावधीत शेअरची हालचाल मंदावली आहे. Bank of Baroda. Bank of बडोदाने पहिल्या तिमाहीतील आपले बिझनेस अपडेट जारी केले. शुक्रवारी दिलेल्या माहितीनुसार बँकेच्या जागतिक व्यवसायात गेल्या वर्षीच्या तुलनेत आठ पॉईंट बावन्न टक्क्यांनी वाढ झाली असून व्यवसाय तेवीस पॉईंट सत्याहत्तर लाख कोटी रुपयांवर पोहोचलाय. ह्या वाढीला जागतिक ठेवींच्या वाढीमुळे मदत झाली, जी गेल्या वर्षीच्या तुलनेत आठ पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी वाढून तेरा पॉईंट शून्य पाच लाख कोटी रुपये इतकी झाली आहे. बँकेच्या ग्लोबल ॲडव्हान्स पोर्टफोलिओमध्येही आठ टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे आणि ॲडव्हान्स रक्कम दहा पॉईंट बहात्तर लाख कोटी रुपये झाली आहे. शुक्रवारी बँक ऑफ बडोदाचा शेअर एक टक्क्यांहून अधिक वाढीसह दोनशे चौऱ्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Punjab National Bank. Reserve Bank of India आरबीआयने पाच जुलै रोजी सांगितले की त्यांनी नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल पंजाब नॅशनल बँकेला एक पॉईंट बत्तीस कोटी रुपयांचा दंड ठोठावला आहे. कारण बँकेने राज्य सरकारच्या मालकीच्या दोन कॉर्पोरेशन्सना सरकारकडून सबसिडी रिफंड रिम्बर्समेंट स्वरूपात मिळालेल्या रकमेवर वर्किंग कॅपिटल डिमांड लोन मंजूर केले होते. ह्या व्यतिरिक्त विशिष्ट खात्यांमध्ये व्यावसायिक संबंधांदरम्यान प्राप्त झालेल्या ग्राहकांच्या ओळख आणि पत्त्यांशी संबंधित रेकॉर्ड जतन करण्यात बँक अपयशी ठरली आहे. आरबीआयने एकतीस मार्च दोन हजार बावीस पर्यंत बँकेच्या आर्थिक स्थितीचे पर्यवेक्षी मूल्यमापन करण्यासाठी तपासणी केली होती. त्यानंतर बँकेला दंड का लागू नये याची कारणे दाखवा अशी नोटीस बजावण्यात आली होती. यापूर्वी आरबीआयने अपुऱ्या भांडवल आणि उत्पन्नाच्या शक्यतांमुळे बनारस मर्चंटाईल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचा परवाना रद्द केला आहे. शुक्रवारी पीएनबीचे म्हणजेच पंजाब नॅशनल बँकेचे शेअर एक पॉईंट शून्य पाच टक्क्यांच्या वाढीसह एकशे बावीस पॉईंट ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाले. गेल्या वर्षभरात बँकेच्या शेअर्समध्ये एकशे नऊ पॉईंट छप्पन्न टक्क्यांनी वाढ झाली आहे. टाटा मोटर्स. टाटा मोटर्सने माहिती दिली आहे की जॅग्वार लँड रोव्हरने मागील वर्षाच्या तुलनेत तीस जून दोन हजार चोवीस रोजी संपलेल्या पहिल्या तिमाहीत होलसेल व्हॉल्यूममध्ये पाच टक्के वाढ नोंदवली आहे. नवीन रेंज रोव्हर इलेक्ट्रिकसाठी वेटिंग लिस्ट सतत वाढत आहे. आतापर्यंत एकोणचाळीस हजारपेक्षा जास्त ग्राहकांनी त्यासाठी साईनअप केलं आहे. शुक्रवारी टाटा मोटर्सचा शेअर शून्य पॉईंट त्रेपन्न टक्क्यांच्या घसरणीसह नऊशे ब्याण्णव पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये अडुसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्क्यांची वाढ झाली आहे. Power Grid Corporation of India. Power Grid Corporation of India लिमिटेडने शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की बुधवारी दहा जुलै रोजी बोर्डाची बैठक होणार आहे. कंपनीच्या बोर्डाच्या या बैठकीत दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात कर्जाच्या माध्यमातून सोळा हजार कोटी रुपये उभारण्यावर विचार केला जाणार आहे.
शुक्रवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट चोवीस टक्क्यांच्या वाढीसह तीनशे एकोणचाळीस पॉईंट पंधरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट छप्पन्न टक्क्यांची वाढ झाली आहे. मार्चमध्ये संपलेल्या तिमाहीत पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या नफ्यात चार टक्क्यांनी घट झाली होती, जी चार हजार एकशे सहासष्ट पॉईंट तेहतीस रुपयांवर आली होती. गेल्या वर्षी याच तिमाहीत कंपनीने चार हजार तीनशे बावीस पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपयांचा नफा नोंदवला होता. ह्या तिमाहीत एकूण उत्पन्न बारा हजार तीनशे पाच पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपयांवर घसरले, जे मागील वर्षी ह्याच तिमाहीत बारा हजार पाचशे सत्तावन्न पॉईंट चव्वेचाळीस कोटी रुपये होते. Big block construction limited. Big block construction limited कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक एकोणीस जुलै रोजी होणार आहे. या बोर्डाच्या बैठकीत बोनस शेअरबाबत कंपनी निर्णय घेणार आहे. कंपनी प्रथमच बोनस शेअर देणार आहे. यापूर्वी दोन हजार एकवीसमध्ये कंपनीने शेअर स्प्लिट केले होते. बोनस शेअरच्या बातमीनंतर बिग ब्लॉक कन्स्ट्रक्शन लिमिटेडचा शेअर शुक्रवारी दोनशे अडतीस पॉईंट चोपन्न रुपयांच्या क्लोज प्राइसच्या तुलनेत दोनशे अडतीस पॉईंट साठ रुपयांवर उघडला आणि वरच्या सर्किटजवळ गेला. त्यानंतर शेअरने दोनशे साठ रुपयांची सर्वोच्च पातळी गाठली. दोन हजार एकवीसमध्ये कंपनीच्या शेअरची किंमत पंचवीस रुपये होती. त्याचवेळी आता तो दोनशे पन्नास रुपयांच्या पुढे गेलाय. जानेवारी ते जुलै या कालावधीत स्टॉकने साठ टक्के इतका परतावा दिलाय. या स्टॉकने तीन वर्षात एक हजार शंभर टक्के परतावा दिलाय. बिग ब्लॉक कन्स्ट्रक्शन लिमिटेड कंपनीची सुरुवात दोन हजार पंधरा साली झाली होती. कंपनी ए ए सी विटा बनवते आणि N x T B lock या नावाने या ब्रँड नावाने विकली जाते. कंपनीचे मुख्य कार्यालय सुरत येथे आहे. कंपनीतील प्रमोटर्सची हिस्सेदारी बहात्तर पॉईंट बेचाळीस टक्के आहे. गेल्या पाच तिमाहीपासून त्यात कोणताही बदल झालेला नाही. गेल्या चार महिन्यांच्या तुलनेत जून दोन हजार चोवीसमध्ये जास्तीत जास्त नवीन डीमॅट खाती उघडण्यात आली आहेत. गेल्या काही काळापासून भारतीय बाजारपेठेत विदेशी गुंतवणूकदारांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. विदेशी गुंतवणूकदारांची ही उत्सुकता गेल्या महिन्यात आणखी वाढली आहे. यामुळेच जून महिन्यात नवीन डीमॅट खात्यांची संख्या वाढली आहे. गेल्या चार महिन्यांच्या तुलनेत जून महिन्यात सर्वाधिक नवीन डीमॅट खाती उघडण्यात आली आहेत. सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस आणि नॅशनल सिक्युरिटीज डिपॉझिटरीजनुसार जून महिन्यात बेचाळीस लाखांहून अधिक डीमॅट खाती उघडण्यात आली आहेत.